नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI आणि ARTI form भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंट्सची गरज पडणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. फॉर्म भरताना तुमच्याजवळ तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे 10वीचे आणि 12वीचे प्रमाणपत्र, पदवी किंवा तुम्ही पदव्युत्तर शिक्षण घेतलं असेल तर त्या संदर्भातलं प्रमाणपत्र, जातीचा दाखला, तुमचं डोमेसाईल प्रमाणपत्र, 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला ज्यात उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असेल, नॉन क्रिमिलेअर आणि त्यासोबतच गरजेचं आहे तुमचं राष्ट्रीयकृत बँकेत असलेलं अकाउंट. या संदर्भात तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल किंवा तुमच्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. शासनाचे 72,000 रुपयांपर्यंतचे विद्यावेतन आणि सोबतच मोफत प्रशिक्षण मिळवण्याची ही संधी गमावू नका. धन्यवाद.